मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणार म्हणजे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय तसा थोडा अडचणीचा आणि गंभीर विषय, शारीरिक संबंधामध्ये संमती, याला आपण Consent हा शब्द वापरतो. हा विषय तसा बघायला गेला तर स्त्री आणि पुरुष या दोघांनाही माहिती असणं आवश्यक आहे. Consent कशाला म्हणतात? शारीरिक संबंधामध्ये संमती ही एक विशिष्ट कृतीत सहभागी होण्यासाठी एक उत्साही आणि सकारात्मक करार आहे, जो मुक्तपणे, स्पष्टपणे आणि कोणत्याही जबरदस्तीशिवाय दिला गेला पाहिजे. आणि ही एक सततची प्रक्रिया आहे, त्यासाठी सतत संवाद आवश्यक आहे आणि संमती कधीही मागे घेऊ घेतली जाऊ शकते. ज्या टप्प्यावर ती संबंधी संबंध जे आहे ती संमती मागे घेतली गेली त्यावेळेला ताबडतोब त्या बाबतीत पुढचे सगळे क्रिया थांबल्या पाहिजे. आता संमती प्रमुख पैलूंवरती आपण पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे होकारार्थी आणि उत्साही. म्हणजे संमती दोन्ही पक्षांकडनं सक्रिय हो, केवळ नाही किंवा मौन नसताना हो असणं आवश्यक आहे. स्वेच्छेने, क्रमांक दोन, स्वेच्छेने आणि मुक्तपणे दिलेली असते. मग याच्यावरती दबाव, धमक्या किंवा असं काहीतरी होईल असं कुठेतरी सांगून त्या आधारावरती संमती घेतलेली नसावी. क्रमांक तीन, माहितीपूर्ण. प्रत्येक वा व्यक्तीने ती व्यक्ती कशाशी सहमत आहे हे तिने समजून घेणं गरजेचं आहे. माझी बाबा याच गोष्टी करता संमती होती तर ती आवश्यक समोरच्याला सांगणं गरजेचं आहे. क्रमांक चार, विशिष्ट. एका कृतीसाठी किंवा एका वेळी संमती म्हणजे दुसऱ्या कृतीसाठी आणि भविष्यातील घटनांसाठी संमती सूचित होत नाही. क्रमांक पाच, रद्द करण्यायोग्य. कोणत्याही टप्प्यावरती संमती मागे घेतली जाऊ शकते, जरी गोष्ट आधीच सुरू केली असली तरी. क्रमांक सहा, एकतर मौखिक संमती, जिथे संमतीचे सर्वात स्पष्ट रूप म्हणजे थेट मौखिक संवाद, जसे की हो म्हणणे किंवा हे ठीक आहे का असे विचारणे. आणि क्रमांक सात, अशाब्दिक संमती, म्हणजे ज्या संदर्भात डोकं आपण विशिष्ट प्रकारे होकारार्थी हलवणं, एखाद्याला जवळ खेचणं किंवा थेट डोळ्यांशी संपर्क साधणं यासारखे गैरमौखिक संकेत संमती पण दर्शवू शकतात, परंतु ते स्पष्ट आणि पुष्टीकृत असले पाहिजे.
आता तुमच्या जोडीदाराला अजूनही आरामदायी किंवा क्रियाकलापात गुंतवून ठेवण्याची खात्री करण्यासाठी त्याच्याशी नियमितपणे संपर्क साधणं महत्वाचं आहे. आता हे सगळं स्पष्टीकरण बोलत असताना आपल्या डोळ्यासमोर दोन वयस्कर, म्हणजे ज्याला आपण प्रौढ म्हणतो, तर प्रौढ स्त्री आणि पुरुष ह्याच दोघांचा विषय आपण करतोय. खास करून लग्न न झालेल्यांचा असा तुमचा समज असेल तर तो गैरसमज आहे. लग्न झालेल्या स्त्री पुरुषांमध्ये सुद्धा या गोष्टी आवश्यक आहेत. आता पुढे मी सांगतो त्या गोष्टीवरनं तुम्हाला लक्षात येईल की संमती म्हणजे कुठची गोष्ट संमती नाही असं येतं. तर पहिला भाग म्हणजे मौन म्हणजे संमती आहे असं नाही. क्रमांक दोन, प्रतिकाराचा अभाव, निषेधाचा अभाव म्हणजे संमती दिली गेली असं नाही. क्रमांक तीन, भूतकाळातील संमती म्हणजे मागील संमती कुठच्याही लैंगिक क्रियाकलापात किंवा दीर्घकालीन संबंध सतत संमती देत नाही. गेल्या वर्षी होतं म्हणून या वर्षी संमती नाही. जबरदस्तीची संमती ही संमती नाही. म्हणजे बळजबरी, धमकी किंवा हाताळणीद्वारे मिळवलेली संमती संमती नाही. आणि क्रमांक पाच, मद्यधुंद किंवा बेशुद्ध किंवा झोपलेल्या अवस्थेतील व्यक्तीची वैध संमती संमती नाही. म्हणजे संमती कुठची नाही हे नक्की आहे आणि फार आवश्यक आहे. कुठच्याही प्रकारे समजा समोर नकार असेल, भले ती लग्नाची बायको जरी असली तरी तिने जर नकार दिला तर तुम्ही वैयक्तिकरित्या तिच्याशी संबंध ठेवण्याकरता मागणी करू शकत नाही, कायद्यात नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे लग्न न झालेल्या दोन जोडप्यांमध्ये तर ती गोष्ट फार पुढची गोष्ट झाली. आणि खास करून यात पुरुष व्यक्तीला फार काळजी घ्यावी लागते, कारण जर तुम्ही लग्न केलं नसेल आणि जर संमती नाही म्हणून तर मुलीने तक्रार केली तर तुमच्यावरती बलात्काराचा आरोपही केला जाऊ शकतो आणि फलाना फलाना त्याच्यावर लगेच तीन चार पुढच्या कलमा येऊ शकतात. कुठचे येतील, पोलिसांना कुठचा मूड येईल, काय काय टाकतील ते तुम्ही खात्री देऊ नका, कारण का ही अडचणीचा खेळ आहे. हा विषय तसा नाजूक असल्या कारणाने खास करून माहिती करता की संमती काय आणि संमती काय नाही ही माहिती होणं गरजेचं आहे मला असं वाटतं. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी माहिती पूर्ण घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.